भाजपा प्रदेश महासचिव विक्रांत पाटील यांच्या पनवेल येथील जनसेवा कार्यालयासमोर स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. केंद्र आणि राज्य सरकार महिलांसाठी सन्मानाच्या विविध योजना व हक्क तसेच अनेक पातळीवरती महिलांना संधी निर्माण करून नेतृत्व करण्यासाठी प्रोत्साहन करत आहेत. हा विचार करून या स्वातंत्र्य दिनी संस्कार भारती पनवेल महानगर महामंत्री सौ जुईली अमित चव्हाण यांना ध्वजारोहण करण्याची संधी देऊन महिला सन्मानाचा विचार प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचे कार्य या शुभदिनी करण्यात आले. यावेळी माजी कोकण म्हाडा सभापती बाळासाहेब पाटील, संस्कार भारती पनवेल महामंत्री सौ जुईली अमित चव्हाण यांच्यासह प्रभागातील राष्ट्रप्रेमी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशासाठी खऱ्या अर्थानं अस्मितेचा दिवस, अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा दिवस म्हणजे आपला हा स्वातंत्र्य दिन आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि ते स्वातंत्र्य जितकं आम्हाला वाटतं तितकं स्वस्तात नाही मिळालं. त्यासाठी खूप मोठी किंमत आपल्या सगळ्यांना मोजावी लागलेली आहे. अनेक महापुरुषांचा संघर्ष असेल, त्यांनी त्यांच्या प्राणांची रक्ताची दिलेली आहुती असेल, त्या सगळ्या आहुतीच्या मधून जन्माला आलेलं हे स्वातंत्र्य आहे आणि त्यामुळे ते खऱ्या अर्थानं खूप किमती आहे, मौल्यवान आहे. कदाचित आज जगामध्ये वावरत असताना, देशामध्ये वावरत असताना आपल्याला त्याची पाहिजे तितकी किंमत नाहीये, महत्त्व नाहीये. आणि त्यामुळे आजच्या दिवसाच्या निमित्ताने जी काही भावना आपल्या सगळ्यांच्या मनात आहे की आपल्या देशाप्रती अभिमानाची भावना, स्वाभिमानाची भावना, आदराची भावना आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये असतेच आणि त्यामुळे असा स्वातंत्र्य दिन आपल्या सगळ्यांसाठी एक राष्ट्रीय सण आहे. आणि त्यामुळे आज संपूर्ण देशात जर तुम्ही बघाल तर एक चैतन्याचं, उत्साहाचं वातावरण आहे. अनेक ठिकाणी झेंडावंदनाचे कार्यक्रम संपन्न होत आहेत आणि अनेक छोटे मोठे कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होत आहेत. आणि अशा वेळेला आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जे काही उद्बोधन सकाळी लाल किल्ल्यावरून केलं, त्यांनी कशा पद्धतीनं दोन हजार चौदा नंतर विविध विषय, अनेक समाज घटकांसाठी केलेले विषय, देशातल्या अनेक प्रश्नांना दिलेली उत्तरं आणि या सगळ्या प्रश्नांना जे काही सोल्युशन दिलं त्या माध्यमातनं जगाच्या पटलावर आपली उंचावलेली प्रतिमा याचं त्या ठिकाणी अनालिटिक्स मांडलं. आणि त्यामुळे त्यातून दिसलं की कशा पद्धतीनं अनेक गोष्टींवरती साठी आपण इतके वर्ष परदेशातल्या देशांवरती अवलंबून होतो. छोटासा विषय, आपल्या लहान मुलांच्या हातात दिली जाणारी खेळणी ती खेळणी सुद्धा चायनामध्ये बनत होती, इतर देशांमध्ये बनत होती. आपल्या देशातल्या सगळ्या गोष्टी अशा होत्या की त्या ठिकाणी या इंडस्ट्रीला ताकद देऊ आपण ताकद देऊ शकत नव्हतो. आपल्या देशातल्या तेव्हाच्या राज्यकर्त्यांना असं का वाटलं नाही की इतक्या मोठ्या प्रमाणावर जर काही टॉय इंडस्ट्री आहे तर यांना ताकद दिली पाहिजे. पण त्यासाठी कदाचित मोदीजींना यावं लागलं, त्यांना हा विषय बघावा लागला आणि आज आपल्या देशातली टॉय इंडस्ट्री नंबर वनची टॉय इंडस्ट्री झाली आहे. आपल्या देशातली गरज भागवून आपण त्या ठिकाणी एक्सपोर्ट सुद्धा करतोय. अशा प्रकारचे छोटे छोटे विषय समोर आलेले आहेत. सेमीकंडक्टरचा विषय असेल, त्या ठिकाणी I T industry असेल, अनेक विषय म्हणजे युवकांना ताकद देणं, मातृशक्तीला ताकद देणं, आमच्या शेतकरी बांधवांना ताकद देणं, त्यासाठी वेगवेगळे वेगवेगळ्या योजना सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून जे जे काही केलं, देशाच्या संरक्षणाच्या बाबतीत जे जे काही केलं आणि आज देशाला जागतिक महासत्ता बनण्याच्या उंबरठ्यावर आणून ठेवलं, कशा पद्धतीने हे घडलं याचं विवरण मोदीजींनी सकाळी त्या त्यांच्या मनोगतामध्ये दिलं. मला वाटतं आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की असं पंत असे पंतप्रधान आपल्याला लाभलेत की जे वर्षातले तीनशे पासष्ट दिवस आणि पाच वर्षातला एक एक क्षण हे देशाच्या कल्याणासाठी भारत मातेला परमवैभवावरती घेऊन गेलं पाहिजे यासाठी खर्ची घालतात. एकही दिवस सुट्टी न घेता, एकही क्षण स्वतःसाठी न जगता पूर्णपणे भारत मातेसाठी जगणारे आपले पंतप्रधान आहेत. आपल्या सगळ्यांसाठी भाग्याची गोष्ट आहे. तसं नसेल तर काय घडतं, तसं नसेल तर काय होऊ शकतं याचं उदाहरण बांगलादेशच्या आत्ताच्या घटनांच्या माध्यमातून आपण बघतोय. आणि मग तिथल्या देशातल्या पंतप्रधानांना त्यांच्या देशात सुरक्षित वाटत नाही, त्यांना त्यांचा देश सोडून भारतात यावं यावं लागतं, यावंसं वाटतं. यातून आपली आज इमेज जगभरामध्ये काय आहे याचं उदाहरण त्या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे ज्या पद्धतीने आपण प्रगती करतोय, अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन खऱ्या अर्थानं त्यातला एक माइलस्टोन आहे. हा आपल्या देशाचा अमृतकाळ आहे आणि त्यामुळे दोन हजार सत्तेचाळीस सुपर पॉवर भारत, पुढच्या पाच वर्षात काय एवढं छोटं एम घेऊन काम करणारे आपले प्रधानमंत्री नाही आहेत. पुढच्या पाच वर्षात तर चांगलं ते करतीलच, पण दोन हजार सत्तेचाळीसला विकसित भारत, सुपर पॉवर भारत, जागतिक विश्वगुरु भारत हे बनवण्याचं स्वप्न आणि त्या स्वप्नांना ताकद देण्याचं काम करणारे आपले प्रधानमंत्री आहेत. मला वाटतं येणाऱ्या काळात हा बदलाव अजून ताकदीनं आपल्याला बघायला मिळेल. यापेक्षा चांगल्या गोष्टी आजच्या दिवशी असूच शकत नाही. आपण सगळेच पत्रकार बांधव, रिपोर्टर्स दिवस रात्र काम करून या समाजात घडणाऱ्या अनेक गोष्टी जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. शेवटी जे काही चांगलं घडलं, जे काही चुकीचं घडलं त्याचा आरसा दाखवण्याचं काम कुणीतरी करावं लागतं. ते पवित्र कार्य आपण सगळेजण करताय आणि त्यामुळे आपल्या या चॅनल्सच्या माध्यमातून समाजामध्ये जे प्रबोधन होत आहे त्या विषयाचं कौतुक करावं तितकं कमी आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना आणि आपल्या चॅनल्सच्या माध्यमातून आपल्या सगळ्या प्रेक्षकांना आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.